हा.
Hi friends, good morning. सकाळी सकाळी युवांशचा नाश्ता इकडे रेडी आहे. दूध बिस्किट खातो. दूध बिस्किट खाना बेटा. हाय कर त्यांना, मग त्यांना हाय कर.
युवांश माझा नाश्ता करतो.
तर अजून आमची आंघोळ नाही झाली इकडं.
हा.
आणि पहिला खायला सुरुवात केली.
गुड मॉर्निंग.
मोठा पप्पा आलं.
युवांश आता नाश्ता करील थोड्या टाइमात. टीटी टुक टुक कसा टुक टुक ऐश.
सकाळचा व्ह्यू.
मी हाय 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 हाय.
कसला भारी आहे ना?
मी कुठे जात नाही. आपण पहिला खाऊन घ्यायचा हा.
भार्गवला किमती गेले का?
भार्गवला पण किमती.
भार्गव पण किमती घातलं.
Same same but difference.
Difference but difference.
दुधाची चाची आहे का?
ही व्हाईट.
याची दुधाची आहे का?
ही व्हाईट.
व्हाईट केमटी.
ही ब्राऊन. अक्षर ह्यो बघतो माझ्याकडे.
तर इकडे आम्ही मस्त की फ्रेश झालोय आणि इकडे युवांश, बाकीची मंडळी पण इकडे. परी कुठे गेली? अरे भाभी होती. आणि बघू शकता किती मेहनत चालली.
हे लक्ष जा.
काय काय घेतले? काय करायचं?
जाऊ सोडून.
नूडल्स बनवायचे, नूडल्स.
तर नूडल्स बनवायचे.
हो, तुझे बाकी.
हर्षा गाजर कट करतोय.
हा? काय माहिती.
तर आजचा मेनू नूडल्सचा गाव जेवण.
अरे.
ही बघा.
मेंबर्स तेवढे, मग क्वांटिटी पण तेवढी पाहिजे ना.
चला मग, रेडी झाल्यावरती आम्ही तुम्हाला दाखवू कशी येते.
या सगळे खायला मग.
हा, उद्या राहिल्यावर.
<laughs> उरलेले.
तर इकडं अशा प्रकारे मस्त की नूडल्स रेडी झालेली आहे आपली. संडे स्पेशल कोलंबी. अरे वा, मस्तपैकी रस्सा झाला. असं वाटतं लगेच भाकर घ्यावा ना खाऊ. तर झाला का मग आपला?
रेडी.
चला, आणि आता इकडे मस्तपैकी आम्ही नूडल्स खाऊन घेतो. तुम्ही पण या सगळेजण. चला चला, आता इकडे मस्तपैकी आम्ही घेतली कोलंबी भाकरी. घेतलं का तुम्ही?
नाही ना, घेतो ना आता.
चला चला, लवकर लवकर घ्या. तुमच्या वाटणीचं राहिलेले आहेत, पटापट घ्या. आणि इकडे बघा बाकीचे तुम्हाला दाखवते मी बाहेर. चला, जेवले काय? जेवून घ्या. इथं बसले सगळे. चला, मी पण बस. तर आम्ही इकडे एका Farmhouse वरती कंटाळा सगळ्यांना, म्हणून आता दुसरीकडे चाललोय आम्ही. ए, कुठे चाललो आता आपण? बघू शकता तुम्ही मस्तपैकी.
हो बाबा, सकाळी बोललो ना, माझं उद्या फोटो.
सगळ्यात जास्त मेकअप केलेले मॅडम. हा, मेकअप केले.
आम्ही झुरलेले.
आम्ही झुरलेले सगळी. शुभम, काय बोलायचं? गरमी केले. ऐ, ऐ, का? नाटक करतोय कसं? तर चला, आता निघतो इकडे. तर हे पण सगळेजण चाललंय. निघायचं.
निघायचा.
मारा.
साई मल्हार फार्म हाऊस. चला आता आतमध्ये जाऊ आपण.
याची पार्टी म्हणजे तरी मुंबईवाल्याची पुढे जागा घेतली त्याने, ते 15 शेतली 8 एकर का 8.5 एकर.
तर आता इकडं आरशाची जागा दादाने घेतले. चला असं दाखवत दाखवत आम्हाला मस्त सेफ्टी ठेवली आहे, म्हणजे दोन दोन गेट आतमध्ये जायला. कपडे धुवायला गेलात बोलते बायका ते बघ. वाव, किती भारी ना. बसायला गार्डन मिळणार, आंब्याची झाडा. हो बघितलं आम्ही. चला, किती भारी ना व्ह्यूज. हा हो,
काय मामा?
काहीतरी आहे.
नको माझा का बाबा, माझा पोरे अक्षरशः मस्तपैकी गाडी चालवतोय. हा ना, हा तेव्हाच आम्ही बोलतो अरे तेवढं तू अजून पोहोचली कशी नाही.
मामा टाइम झाला.
तर इकडे युवांश मस्त गाडी चालवत होता. चला तुम्हाला तर अशी तरी काय. तर इकडे बघू शकता मस्तपैकी झोकावर. चलो हे कुठे चालले? बघा बघा, असेल तर आम्हाला आवाज द्या. इकडे बघ मस्तपैकी आंबा, किती भारी ना.
इकडे बघ, इकडे तो बघ, तुझ्या पाठीमागे बघ. तो बघ.
बघू शकता अशा प्रकारे मस्त मस्त आंबे इकडे, आणि अजून टिपतायत सगळेजण आंबे. ते बघा भेटला कोणाकोणाला भेटला आंबे? तर आता ते पडलेले आंबे आपण खाऊया, टेस्ट करूया. मस्त आहे. काजूच्या बिया
हे पिकले ना आंबा. हे इथे शेबे पिकलेला आंबा.
मस्त गोड आंबा.
हा आत्या जिथं जातात तिथे कुत्र्यांना पकडतात.
हा काजू. कुठे जायचंय? अभी जाएंगे नदी किनारे. लोक सागर किनारे जातात, आम्ही नदी किनारे चाललो. तर चला जाऊया आपण आतमध्ये.
काय बोलले वहिनी तुम्ही? काय बोलले सांगा.
काय नाही बोलले.
वहिनीचं असं म्हणणं आहे का अनु ब्लॉग काढत नाही का, तर मी तयारी नाही केली, म्हणजे मी आणि वहिनीने तयारी केली आहे म्हणून मी ब्लॉग नाही काढत. आता बघू शकता तुम्ही ब्लॉग मध्ये जास्त कोण दिसतंय तुम्हाला, सांगा लवकर. हा तुम्ही त्याच करा, संध्याकाळची काढूचीच भाजी घालणार आहात वाटतं.
टेकला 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 हे टेकला कुठून निघू सगळा मस्त बारीक बारीक कर.
तेव्हा लागल्या कुडाला भाज्या.
टेकला हे बघ केवला टेकला कुठे टेकला मस्त बारीक बारीक नेवा.
अजून काही? वहिनी पाण्यात भिजायला आले मी.
मग तिथं चल पुरं चला पुरं जा ना.
कपडे बिपडे धुवायला जाऊ का त्यांच्याजवळ? आधीचा जमाना मस्त की आपल्या इकडं तल्या होता ना.
घे ना हा.
हाय गाईज बोल, hi guys, hi bye, hi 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 बोल, hi hi guys, hi hi guys, hi hi बोल, हाय हाय. तर आता आम्ही चाललेलो आहोत पाण्यामध्ये. सांग पाण्यामध्ये. तू चालली आहेस तू? तू चालले, तू तू चालले.
टेकला राहत आहे बघ. बाबल्या काय चाललंय?
इकडं मस्त आहे की दोघं जण. युवा या ये पाणी ये ये ये.
ते लोक कसे पकडत होते?
चला ते डगरांचा आवाज करतो तसा डगरांचा आवाज करा ना, एकमेकांवर घासून मग येतील चिंबोऱ्या.
हा.
हा
हा असं.
काय
दगड घासतात.
मग हा बघ. हे इथे चिमोरी निघते वाटतं.
मस्त पैकी. आणि इकडे फोटोशूट. बाबा बाबा आमचा फोटो काढता का नाही? ए उर्वा तुम्ही डगरा. वा.
अरे
आता तरी पण मध्ये नेतस तरी पण.
काय पण. तर आता आम्ही दुसऱ्या Farmhouseला जाणार आहोत. इथे तुम्ही बघितली कशी मस्तपैकी आम्ही धमाल केली ते. आणि आता एक गाडी गेले पुढे. चला आता आपण निघूया. जायचं जायचं का? हो बोल. हो गाडी चेंज केली कारण वियान शेटच्या गाडीत आम्ही आलो आता.
गेट चालला मला
युवांश.
थांब मी खोलते का. आ ओ आ
मस्त आहे ना?
चलो.
टॉमी ना तू कोण? नाव काय काय असतं कुत्रीचं?
कुठं यू?
ये ये ये, कम कम कम.
साठ लागला तुझी थोडंच घ्या का तिकडे जा. चल तिकडे. तर आम्ही डायरेक्ट कर्जतवरनं आलेलो आहोत महाबळेश्वरला. आणि महाबळेश्वरच्या इकडे तुम्हाला दाखवतो मी स्ट्रॉबेरीची बागी. शुभम, कसं वाटलं महाबळेश्वर? एक नंबर. हा
ही आपली ओळख.
हे बुक नसतं का?
हो.
नाही कोणी सांगितलं करत नाही.
वाव, मस्त आहे ना?
अरे नाही चालत.
किती मस्त ना.
ए
Shut up.
मस्त बेडरूम
बोला, मी तर झोपेल बोला. ते काय लावलंय?
तर गाईज, इथे आर्टिफिशियल तला आहे.
आणि इथे कोंबडीची पिल्ली.
कोंबडीची पिल्ली पण आहेत का?
कोंबडी मारेल सांगू.
यात मासे आहेत पण ही
बाबा.
चल आता जाऊ शकतो.
बघ.
चल देवाला जाऊ. चल.
कोंबडी चावायची पिल्लींना खोलू नको. चला का, चला काय नाही.
जरा कोंबडीची भीती वाटते आम्हाला.
किती मोठे आहे दीदी.
यात मासे आहेत पण दिसत नाही ना. काय व्ह्यू आहे बघ ना, मस्त.
त्याच्यामध्ये स्विमिंग पूल होईल आपला.
आता आपण निघूया आणि आपल्या फार्म हाऊसवर जाऊया.
त्या दिवशी मोटर चालू केली, ती मोटरच चालले.
त्याच्यानंतर 5 वाजता आपल्याला जायचंय परत आंघोळ करायला दुसरीकडे. चलो.
पाणी म्हणून बोरिंगचं पाणी
काय आहे?
येईल तो आता 2 दिवसात.
गेट लावलं बड्डे.
आता आम्ही आमच्या पोरांना कसं शिक्षण असतात ना.
वरचा वरचा खुडा करून त्याची भाजी केली असेल.
हो हो
त्याच्या आतमध्ये काय लावलं बघ.
म्हणून एकच.
बाबू बाय बाय कर.
बटरफ्लाय बटरफ्लाय, इथं समोर येते इथे येते. बटरफ्लाय बटरफ्लाय, चल चल चल.
म्हातारा जायचं.
ए हाय मम्मी. हा जसं आपण नॉर्मल, आपण साधीवाली. युवांशला मस्तपैकी छोटा स्विमिंग पूल मध्ये आम्ही बसवलेला आहे. नंतर किती नाटक घालते काय माहिती आपण त्याला.
हो, चालते. कधी माहिती का, जेव्हा आपण टाकलो कंटेंट.
कसं बेटा, कसं कसं?
कुठे काटेल का?
तर गाईज आता आम्ही कुठे चाललोय?
कचरा चालले बाबू. आंबा पडले ना, आम्ही बघितला.
कुठेतरी. हा, आम्ही जिथं राहत होतो ना तिथून आम्हाला आवाज आला आंबे पडलेल्याचा, आणि आता आम्ही शोधण्यासाठी आम्ही इकडे आलेलो आहोत. तर बघू शकतो तुम्ही किती वारा सुटलाय, जामच वारा येतो ना.
जाम जोरात पाऊस पडणार आहे काही.
आणि पाऊस पडला ना तर आम्ही नक्की भिजू पावसामध्ये, नाही का?
येस, तसं आमचं ठरलेलं जायचं आता 5 वाजता.
चला हा
बघूया पाऊस पडला तर नाही जायचं.
<laughs> इथंच भिजू. चला बघूया आंबा भेटतो का.
कुठं आंबा पडला? मम्मी
इथून आम्हाला दिसला आंबा पडलेला,
कुठं पडला?
तर तो शोधतोय, शोधा रे फटाफट. चला, मला आंबे भेटले नाही. पुढं आले आम्ही, बघतो इथं
कर्जा.
करदा. नक्की करदाच आहेत ना?
हो करतायत.
हो ओ my God.
किती मस्त आहेत बघ ना.
चलो बघू मला एक खाऊन.
हा थांब ना काढूया.
मला ना रावत नाही, कुठलीही वस्तू दिसली ना तर पहिला खायचं.
लगेच खायचं.
मग असे आंबा खाल्ला, आता करदा.
मम्मी ओय मम्मी.
हा असाच हाच करदा, हा करदा.
हा हा चला चला.
इथे कुठे डॅम वाटतं, आवाज येतो बघा.
आपण गेलो. काहीच कर्ज शोधतोय आम्ही.
ते पण जंगलामध्ये येऊन तिकडे. जायचं दीदी, थांब थांब, जाऊ.
भार्गव ये त्या ओ my God.
बाबा चहा ठेवायची माहित नाही. हा
अगं बाई, म्हणजे काळाचा बियाचा होता ना आम्हाला.
कोळीचा कोळी
पुरीच्या नको, आता कांदा चहाच ठेवा.
ठेवू पोरा बोलत.
आणि नुसतं काय चालायला लागले.
आता बोरी करायला लागेल चहा.
या मशरूम चिल्ली.
ये कुकनी तर नुसतं या बनव त्या बनव, ते फार्म हाऊस काही बी बनवायला म्हणले घरात काही बनवायलाच नाही भेटत.
नाही, आम्हाला तर विकत आवडत ना.
इकडे मस्त की शिमला मिरची, फ्लावर,
इकडे कांदे कापल्या चिकनला.
चिकनचा पण पहिला व्हेजवाल्यांचा बनवून घ्या, नंतर चिकनचं नाव बोल.
आधी व्हेज वाल्यांचा बनवून घेतो आम्ही.
चला बाबा बाबा, चला कोणतरी मर्डर.
व्हेज वाले बाबा बाबा.
अजून कांदा कापायला.
तुम्ही ते रशाला बनवायला काय दादा दादा आता तुम्ही भाकरींची ऑर्डर द्याल त्याला,
हो,
हो,
भाकरींची ऑर्डर द्या ना.
भाकरीची ऑर्डर द्यायला चालेल.
किती सांगू? 25-30.
50 भाकरी पाहिजे ना, आवडी जाणार ना.
चला.
काय एक पोराचं मांडप करायचंय का?
ना बा, रात्रीचं 8 जेवण.
अरे ते जाऊ दे, मग छोटी मोठी मम्मी बोलतो ते रस्सा बनवू बोलतं.
कसला
हा, आणि वहिनी बोलतो बिर्याणी बनवतं. बिर्याणीच्या बरोबर कोणी रस्सा घालतं का सांग म्हणा चिकनचा?
येतो? रॉंग.
हा, म्हणून मला दादा बोलतो, मी बोलतो काय
नवीन नवीन नवीन.
भाकरी भाकरीची ऑर्डर देतो.
भाकरीची ऑर्डर देऊन येतो, म्हणजे टेन्शनच नाही.
म्हणजे भरून घ्यायचं का रस्ता?
हा, म्हणून काय असं.
या करायची, फोन करायची.
नाही बा.
तर हा आता रेडी झाला. इकडे चहा, त्याच्यासोबत बिस्किट. कोणा कोणाला पाहिजे लवकर या, चला ये लवकर पाहिजे. आलो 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 आलो. चहा बिस्किट रेडी आहे, चलो आ जाओ.
या या. ए उठ, ए उठ.
ए फोटो काढ, फोटो काढ.
ए मोठ्यांच्या मध्ये छोट्या. फोन तिकडे, फोन तिकडे. ते आम्हाला उचला कोणी त्याला.
चला, पार्टी चल रही है इधर. इधर बहुत सारी पार्टी कर रही है.
आहे तुला
मी कशी घेऊ इकडे?
पाटील फार्म हाऊस नाही हो.
यो तोच आहे.
फार्म हाऊस आहे पण पाटील नाही लिहिलेलं.
पाटील नाव गेले आता.
इथेच ठेव गाडीत.
पुढे गाडी बोल.
बस नुसतं फार्म हाऊस फार्म हाऊस. एका दिवसामध्ये आम्ही किती फार्म हाऊस बघले आमचं आम्हालाच माहित नाही.
फावड्याने काय
तर आता परत एकदा आलो एका दुसऱ्या फार्म हाऊसवर.
बोलतो पंक्चर बोलते गाडी.
जास्त वेळ नाही, फक्त अर्धा अर्धा तास थांबतो, कारण की आमची व्हिजिट तेवढीच असतो. चला, एन्जॉय केला ना सगळ्यांनी?
चालव.
नाही.
तर चला, मस्त की भिजून वगैरे झालं यांचा.
रंगे नीट.
आणि आता आम्ही निघालोय. आणि बाबा बाबा बाबा, एवढी फास्ट गाडी, ड्रायव्हर एवढं भारी आमचा.
ए नीट चालव.
ए सामने देख.
समोर समोर.
ए भाई,
भाई भाई
भाई असं माग ना अशा.
भाई, स्टेरिंग पकड ना मग.
ए पिपुडी भाषा.
बाबा बाबा बाबा,
पुढे बसा.
भाई भाई, ए टनमार टनमार, इकडे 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 इकडे, इकडे इकडे इकडे.
हो, टर्न मार, टर्न मार. इथे इथे.
अरे बाबा,
अरे
भाई.
इकडं मस्तपैकी कुठली मच्छी आहे? वाव
वाव, ही तंदुरीची तयारी केलेली आहे.
बाबा, तंदुरी. चलो, पसार बघा आमचं पसार किती बघा.
आता बिर्याणी करूया.
तर इकडे बघू शकता तुम्ही का माझा दात म्हणजे माझी कॅब बसवलेली ती पडली आता. खायचे वांदे झाले ना आता. तंदुरी केले मम्मीनी, त्यांना तंदुरी खायचं आता वांद तरी खाईन मी.
आम्ही खाऊ तुझ्या वाटणीची, don't वरी.
नाही नाही, मी खाईन. परी इथं ये.
चावून देते काय दिलं तू गेलं ना
डायरेक्ट गेला.
अरे
नाही नाही नाही, तेवढंच तेवढंच चल, असं तोडेल मी, असं असं तोडेल.
झाड आहे. हा, चल चल चल, दाखव. हे बा, एवढा 1 इंच पंच का?
त्या मम्मी.
जास्त नाही हो भाई. हा, हलकेच ते.
हलके हलके. अरे पण भाई ऐक ना, मला नाही समजत त्याचा.
बोलतो.
गाय जाग लागतच नाही.
पुरी गँग निकलती नाही बोलते.
गँग जमा झाली आपल्या.
आईला यो बा, असं हॉटेलच.
आग लावायला गर्दी बघा.
तुमच्या फॅमिलीचे एकच माणसाचं काम आहे, जागाच.
हे पीस टाक.
सुरू झाले.
हे डायरेक्ट टाकते ते, डायरेक्ट टाक ना, डायरेक्ट टाक ना त्याच्यावर. नाही का? एक ताट टाक, एक ताट.
हा लागला ना निघाला.
चाचूचा युवांश बाबू काय करतोय?
हाय हाय कर, हाय. हाय.
भाव खाणार का?
ए.
भाव खाणार का?
हो. हो हो, बोल. हो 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 हो.
हो बोल.
आता.
कशा टाकू भाई?
अरे.
तुमचा हिस्सा घेऊन का?
नाही.
ते रिस्की बोला, दूर जा बाहेर.
चम्मच इथे ठेव जरा, चम्मच गरम झाला आणि चम्मच टाक पिकलेला.
बाबा. अरे असली मजा तो वेज वाले को ही पता है नॉन वेज कैसा बनाना है, कैसा नहीं. नाही का? तुम्हीच बनवलं का? त्यानेच मग तेच सांगतो काय.
जेवढं नॉनव्हेज वाल्यांना माहित नसतं तेवढं व्हेज वाल्यांना माहित.
माहिती असत. काय काय तुमच्या?
अरे व्हेज मध्ये डोका असतो बाई. तुम्ही तो मुंडी सोडून डायरेक्ट तुम्ही धड खाता.
चला मग आता बघूया आपण काय काय बनवलंय आणि मग लगेच जेवायला जाऊया. फोटो बिटो घेतलं का नाही तंदुरीचं विंदुरीचं? घेतलं का?
ए चाची, तो उल्हास भाऊ नाही ते चिकन लेग पीस.
चिकन खाऊ का डायरेक्ट तोंडात टाकू?
नाही, मग आता तो जळेल तो वर्षा.
जी बाजल जशी अशी त्यांच्याकडे मी लगेच खाणार होतो. म्हणजे इथं लक्ष नाही देणार. कोणी खाल्लं तर अरे मस्तपैकी झालेलं आहे, तर आपण याला काढू. ओ.
ए परी, तू एकटा भाडगोस नाही.
युवस कुठे गेला?
वाव वाव वाव, चला भाव खाते, भाव खाते.
तो गाणे नाही का, पाव पाव पाव.
मेरे सामे सामे.
Mushroom chilli,
भात,
rice, वरण, बस एवढंच व्हेजवाल्यांना नाही.
व्हेजवाल्यांना त्या आणि बिर्याणी नॉनव्हेजवाल्यांना अंडी, मच्छी आहे.
बिर्याणी, अंडी.
एक दोनों तरफ मत है ना क्या?
याला का
याला.
परी परी दोनों तरफ है कि मेरे को पता है.
कोणता काय ना कोणता काय तिकडे घास मारतो अंड्याचा.
इथे बघ. ए
आज का मिल्क आ रहा है बाबू,
वहिनी
इथे बघ.
मिल्क आ रहा है, मिल्क.
तू खिचडी का तुझी का किमती आहे ती?
दादा मी नॉनव्हेज सोडला.
No no bro no.
Mummy
ए, हॉलमध्ये नाही, हॉलमध्ये का?
नॉनव्हेज सोडला.
नाही वरण टाक, मी बाहेर बसता ओट्यावर.
अरे इकडे नाही, इथे नको कर.
हे पीसचे तुकडे करून घ्या. चला मस्त की आता आम्ही जेवण करून घेतो. या सगळेजण जेवायला.
बस.
कटिंग चालू आहे का?
वियान एक काम कर, त्या बाटलीत साधं पाणी टाक ना.
तर चला आता गाईज आम्ही मस्तपैकी इकडे.
चला तुझी कोटी न जावया, चला तुझी कोटी.
हे सिंगर शेर शेर पंखा फिरवला शेर.
जावई एक पण नाही, थांब जरा. ए बस कोटी टी टी ट ट ट.
हे असं गाणे अर्धवट नाही बोलत, निदान चार लाईनी, निदान चार चार
हे मला काय करा सांगू, तो ज्याच्यावर गाणी येईल अर्धा गाणी बोला, सर्च करायचं, स्पीकर लावायचं, लावा.
चार लाईन तरी बोलायच्या,
ओ my
चार लाईन तरी आल्या पाहिजेत.
नाही आम्हाला नाही चालत, चार कुठल्याच गाणे
सासूसनी केली पार्टी न जा.
जास्त झाल्या, जास्त झाल्या.
चार जास्त आहे ना काय रे आमच्या, चला जाऊ दे.
चलो.
बॉस इधर खडा है.
ए बाय.
असं ताता थैया.
अरे ट आणि तो मध्ये फरक असतो बा.
तो आणि तो ओके.
मराठी शाळेत शिकली नाही वाटतं तू.
नाही ना, आम्ही इंग्रजी वाले, आम्ही इंग्रजी वाले.
तू अंग्रेजी के इंग्रजी स्पेलिंग माहिती का तुला?
अंग्रेज अंग्रेज तो
थांब थांब, नाही नाही, आज होऊन जाईल. इंग्रजी स्पेलिंग सांग चल.
ए तुम्ही असं फालतूगिरी त्यांच्या ब्लॉग मध्ये नको घेऊ हा.
ट ट रंगान फुलायली टिमक्याची चोली बाय रंगान तुझी माझी
चोली बाय रंगण फुलायली, टिमक्याची चोली बाय रंगण फुलायली, तुझी माझी जमल जोडी माझे काल करीन बाय गो, तुझी माझी जमल जोडी माझे वस करीन बाय गो,
वस करीन बायको तुझी माझी जमल जोडी माझी वस करीन बाय वस करीन बायको उभी बांधावर गजर तुझा मग काय गाणं नाही तुला?
फादर तुझ्या खांद्यावर, सायलीचा गजरा शोभे माथ्यावर, तुझी चांदावर, आगरी नवरा बरा गो बाय, बरा गो बाय, मावऱ्याच्या टोपल्या घरात बाय.
तुझी भावाचे ए आमचा व्हेज आहे. ए आमचा व्हेज आहे का? आमचा पनीर आहे.
न न आता लाईव्ह न न न.
ए लाव.
जाम नको करा पाहिजे गाडी सगळं.
असं क्रिंज काय?
झाला झाला झाला.
नाही नाही नाही, येणार येणार.
ये मामा, ये मामा, माझे बाचीचे लग्न.
ये मामा तुझे
लख लख चंदेरी तेजाची न्यारी दुनिया, नारती कोटी कोटिया.
मामा बसले पाटावर.
लख लख Chanderi तेजाची न्यारी दुनिया.
ए wipe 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 fake wipe करो, फेक वाईप करो, फेक.
य
ए गा.
हो हो.
उन्हान गेलं काले होय होय होय
होय, होय.
होय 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 होय.
ए ची स्पेलिंग?
काय रे, काय काय काय?
अरे ते नाही, एच ए असं नाही. ए ची स्पेलिंग काय? ए ते तू एक बोलली का तेव्हा नाही बोलली, तू ए बोलली, ए एक बोलली का ए बोलली?
बस ना.
जाऊ दे सोड. तुमच्यावर ए ई आले नाही याच्यावर. हा, ई आले तुमच्यावर. ई बोले बोला.
हा, ई आले मग नाही भेटत का माझ्या इथं? बाबा बाबा बाबा.
इकला सालवाचा ए येते ना भाई.
नाही नाही, ई पाहिजे, ई ई ई
ठीक आहे, आला ना भाई.
हे कसं येईल?
ई ई वहिनी
ठीक आहे, आला.
अरे आपण मराठी खेळता, इंग्लिश मध्ये नाही खेळत.
इकडे.
तसं काही चावडला ना ना आता कोणाला कालपासून चावडली ना कोणला वैतागला चावता
ए भाई बोला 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 जा बोला.
ई.
फ्लॅश नाही बोला. येतो याद येतोय. लव बाईट येतो तो.
नाही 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 नाही, तुला नाही. ए, हसू नका, सांगितलं ना तुम्हाला. तुम्ही का तुम्ही हसता का का?
लव बाईट टाकलं.
नाही नाही, ए बघू नका, बघू नका.
आम्ही बघला बाबा, आम्ही बघला.
ए दिसला ना, दिसला.
ए बघला मी, ए बघला
बघू नका.
रात चावतो तो चावायला भेटला कालपासून चावला ना कोणला याने दोघे त्रास मारतो.
बाबा. अरे बोला ई तुमचं काय सांगतो.
नाही, ए बंद. आणि आपले आता वाजलेत 1 आणि हा नाश्ता खास म्हणजे या माणसाचा आज उपवास आहे.
एवढा वाजला, 12:30.
12:30 वाजलेले आहेत, म्हणजे सोमवार लागलेला आहे. आणि म्हणून आज काय सँडविच, नूडल्स वगैरे असं काही नाही बनवताना. आमच्या कुकने मस्तपैकी इथं फ्रेंच फ्राईज बनवलेले आहेत. हर्षा, thank you. मग त्याच्यामध्ये कसली मिक्स केले का पहिल्या धाराची, दुसऱ्या धाराची काय नाही?
नाही
मग पाहिजे ती करून नको. चला मग आता आम्ही मस्तपैकी खाऊन घेतो. तर या तुम्ही पण खायला मस्तपैकी इकडं.
बरं वाटलं.
ए दाखव इकडं.
फ्रेंच फ्राईज खालो गाईज.
टेस्ट बघतो पहिला कशी आहे. मस्त आहे, पण हर्षाने जरा जास्तच मीठ टाकले आता ह्याच्यात. तर आम्ही सगळे मस्तपैकी खाऊन घेतो. असं दाखव कोण कोण कसं बिलगलं खायला. तर आजच्या ब्लॉगला मी इथेच एंड करते. परत भेटू आपण उद्या. उद्या आमचा लास्ट दिवस आहे, तिसरा दिवस. तर बघा आम्ही उद्याही काय एन्जॉय करतोय, कसं काय ते. आणि या ब्लॉगमध्ये काय आवडलं ते नक्की कमेंट करून सांगा आम्हाला. आणि जर माझ्या चॅनलला जर फॉलो नसेल केलं तर आताच जाऊन फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा. तोपर्यंत बाय.